नमस्कार लाडक्या भगिनींनो, अतिशय आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. आता अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्याकरता शासनाने जागा उपलब्ध करून दिलेल्या आहे आणि या जागा तुम्हाला लवकरात लवकरात म्हणजे फेब्रुवारी महिन्या अंतर्गत या ठिकाणी भरायच्या आहेत. तर डेट काय असणार आहे आणि कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहे, कशा पद्धतीने या ठिकाणी आपली जी निवड आहे ती केली जाणार आहे, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये देणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. जर समजा तुम्हाला या पदासाठी अर्ज करायचा असेल तर तुम्हाला ह्या जागा कुठे बघायच्या आहेत, तर या ठिकाणी तुमच्या ग्रामपंचायतीला या ठिकाणी ही लिस्ट लागलेली असेल किंवा तुमच्या अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस यांच्याकडे ही यादी दिलेली आहे. जर यांनी जर तुम्हाला या ठिकाणी टाळाटाळ केली तर या ठिकाणी तुम्हाला एकात्मिक बालविकास तुमच्या तालुक्याचं जे आहे त्या ठिकाणी ला जाऊन त्या ठिकाणी या ठिकाणी लिस्ट लागलेली आहे, तिथं तुमच्या गावाचं नाव तुम्ही बघू शकता. तुमच्या गावात जर जागा उपलब्ध असेल तर या ठिकाणी तुम्ही अर्ज करू शकता. अंगणवाडी आणि सेविका मदतनीस स्वरूपाचे जे पद आहे या ठिकाणी शासकीय सवलती या ठिकाणी वेतनवाढ वगैरे या ठिकाणी आहे, परंतु या ठिकाणी बढती तुम्हाला या ठिकाणी मिळणार नाही. तर डॉक्युमेंट जे आहे या ठिकाणी कोणकोणते लागणार आहे, या ठिकाणी शैक्षणिक पात्रता अंगणवाडी सेविका व मदतनीस पदासाठी अर्जदार किमान बारावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. इत्यादी बारावी उत्तीर्ण गुणपत्रकाची सत्यप्रत आवश्यक असून सदरील गुणपत्रक नसल्यास अर्ज अपात्र ठरवण्यात येईल. यापेक्षा उच्चतम शैक्षणिक अर्हता धारण करणाऱ्या उमेदवाराला आवश्यक शैक्षणिक कागदपत्राच्या व गुणपत्रिकेच्या सत्यप्रती सादर कराव्या लागणार आहे. तर या ठिकाणी तुम्हाला ओरिजिनल डॉक्युमेंट द्यावे लागणार आहे. वास्तव्याची अट जी आहे तुम्हाला तुमच्या गावातील तुम्ही रहिवासी असणे आवश्यक आहे. त्यानंतर तुम्हाला आधार कार्ड, मतदान ओळखपत्र, रेशन कार्ड, वीज देयक बदल या प्र या पैकी एक डॉक्युमेंट तुम्हाला या ठिकाणी वास्तव्याची अट आणि तुमचा पुरावा, रहिवासी पुरावा यासाठी लागणार आहे. वयाची अट जी आहे अठरा ते पस्तीस वर्ष या ठिकाणी तुम्हाला लागणार आहे. तथापि विधवा उमेदवारांसाठी चाळीस वर्ष वयोमर्यादा आहे. त्याकरता शाळा सोडण्याचा दाखला, दहावी उत्तीर्ण बोर्डाचे प्रमाणपत्र किंवा जन्म दाखल्याची सत्यप्रत जोडणे आवश्यक राहील. उमेदवाराचे किमान व कमाल वय हे जाहिरात प्रसिद्ध दिनांकाच्या दिनांकास गणण्यात येईल. लहान कुटुंब जे आहे वरील पदासाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारास लहान कुटुंबाची अट लागू राहील. दिनांक दोन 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 हजार तेवीस रोजीचा शासन निर्णय निर्गमित केल्याच्या दिनांकापासून पुढील कालावधी नियुक्त होणाऱ्या लहान कुटुंब अट लागू राहील. उमेदवाराला दोनपेक्षा जास्त हयात अपत्ये दत्तक दिलेल्या घेतलेल्या अपत्यांसह नसावेत. अर्जदारासोबत दिलेल्या नमुन्यात लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र जोडणे आवश्यक राहील, अन्यथा अर्ज अपात्र ठरवण्यात येईल. मराठी भाषेचे ज्ञान. सर्व रिक्त पदांसाठी उमेदवारास मराठी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक आहे. उक्त नमूद रिक्त पदे दर्शवणाऱ्या या तक्ता अंगणवाडी केंद्रात पन्नास टक्केपेक्षा जास्त मुले मराठी भाषाव्यतिरिक्त हिंदी, उर्दू भाषा बोलणारी असल्याने सदर अंगणवाडी सेविका यांना मदतनीस पदासाठी अर्ज करणाऱ्या महिलांना मराठी भाषेसोबत हिंदी, उर्दू भाषेचे ज्ञान लिहिता व वाचता येणे आवश्यक आहे. तसेच अशा उमेदवारांनी इयत्ता दहावी अथवा यापुढील शैक्षणिक अर्हतापैकी किमान एक अर्हता मराठी भाषा विषयासह उत्तीर्ण करणे आवश्यक राहील. उमेदवार विधवा असल्यास प्रमाणपत्र जोडावे. विधवा असल्यास पतीचे मृत्यू प्रमाणपत्र. उमेदवार अनाथ असल्यास पुढील प्रमे प्रमाणपत्रे जोडावीत. सक्षम अधिकारी प्रमाणपत्र जोडणे आवश्यक आहे. तर या ठिकाणी गुणवत्ता यादीस पडताळणी समिती मान्यता जे घेणे आहे या ठिकाणी चार तीन दोन हजार पंचवीस ते सहा तीन दोन हजार पंचवीसपर्यंत आहे. नोटीस बोर्ड जे आहे त्यावर आक्षेप जर तुम्हाला घ्यायचा असेल तर दहा दिवसाच्या आत सात तीन पंचवीस ते एकवीस तीन पंचवीस या दरम्यान तुम्ही घेऊ शकता. आणि अंतरिम यादी जी आहे गुणपत्रिकेच्या उमेदवारांना निवड करणे, तर अंतिम यादी प्रसिद्ध केल्यानंतर चोवीस तीन दोन हजार पंचवीस या ठिकाणी तुम्हाला करायचे आहे. तर या ठिकाणी तुम्हाला गुण कशा प्रकारे देण्यात येणार आहेत, तर तुम्हाला जर तुमची बारावी उत्तीर्ण असेल आणि ऐंशी टक्क्यापर्यंतपेक्षा तुम्हाला जास्त गुण असतील तर या ठिकाणी तुम्हाला साठ मार्क देण्यात येतील. सत्तर ते ऐंशी दरम्यान तुम्हाला असतील तर पंचावन्न आणि साठ ते सत्तर दरम्यान तुम्हाला टक्केवारी असेल तर पन्नास गुण. तर अशा प्रकारे तुम्हाला उतरत्या क्रमाने या ठिकाणी मार्क देण्यात येणार आहे. जर तुमची एम एस सी टी असेल तर दोन गुणांचा या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर ग्रॅज्युएशन कंप्लीट असेल तर पाच गुणांची कमाई तुम्ही या ठिकाणी करणार आहेत. त्यानंतर दुसरे तुम्हाला सर्टिफिकेट असेल, टायपिंगचे सर्टिफिकेट असेल तर तुम्हाला या ठिकाणी ॲडव्हान्टेज थोडासा जास्त राहणार आहे. कागदपत्रामध्ये तुम्हाला या ठिकाणी तुम्ही जर कास्टमध्ये येत असाल तर या ठिकाणी कास्ट सर्टिफिकेट जोडल्यानंतर तुम्हाला तीन मार्क या ठिकाणी मिळणार आहे. तर कास्टमध्ये असाल तर तीन गुणांची कमाई या ठिकाणी होणार आहे. तर अशा प्रकारची गुणतालिका असणार आहे आणि अतिशय पारदर्शकरित्या ही भरती केली जाते. तर अवश्य या ठिकाणी तुम्ही या भरतीचा लाभ घ्यायचा आहे. जर तुमच्या गावामध्ये अंगणवाडी सेविका आणि मदतनीस हे दोन पद रिक्त असतील तर तुम्हाला स्वतंत्रपणे अर्ज दोन ठिकाणी या ठिकाणी अर्ज करायचा आहे, एक मदतनीस आणि सेविका. तर स्पेशल स्पेशल अर्ज तुम्हाला या ठिकाणी करायचा आहे आणि एकच अर्ज करायचा असल्यास तुम्हाला या ठिकाणी त्या फॉर्मवर सेविका किंवा मदतनीस या ठिकाणी जर तुम्ही अर्ज करत असाल तर स्पष्टपणे उल्लेख करणे गरजेचं आहे.
नाहीतर तुमचा जो अर्ज आहे तो बाद करण्यात येईल. आणि अर्जावर तुम्हाला कोणत्याही प्रकारची खाडाखोड करायची नाही आहे, कारण खाडाखोड केल्यानंतर या ठिकाणी अर्ज बाद केला जाणार आहे. तर तुम्ही या ठिकाणी दोन झेरॉक्सच्या प्रती काढून घ्यायच्या आहे फॉर्मच्या आणि न चुकता हा फॉर्म भरायचा आहे. फॉर्म जर चुकला तर तुमचा जे आहे तो फॉर्म बाद करण्यात येईल. तर हे तुम्हाला या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. तर या ठिकाणी जो अर्ज करायचा आहे मित्रांनो, अंगणवाडी का सेविका व मदतनीस पदासाठी द सात दोन दोन हजार पंचवीस ते एकवीस दोन दोन हजार पंचवीस या अंतर्गत या ठिकाणी अर्ज करायचा आहे. तुमच्या गावातील जे जागा आहे त्यानुसार या ठिकाणी तुम्हाला दिलेले असेल डेट, तर या डेटवरच तुम्हाला या ठिकाणी अर्ज सादर करायचा आहे. तर भगिनींनो, अतिशय चांगली संधी आहे, या संधीचं सोनं तुम्ही नक्की करा. तर आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की अशाच प्रकारची अपडेट आपण आपल्या चॅनलवर आणत असतो. तोपर्यंत जय हिंद भगिनींनो.